सोप्या आणि सरळ स्वभावाचा माणूस जगात संकटं भोगतो, पण चलाख माणूस जगात सुख आणि यश मिळवतो असं दिसतं. पण यशस्वी हा शब्द इथे चुकीचा आहे. कोणीही फसवाफसवी, कपट आणि चलाखीने खरं यश मिळवू शकतो का? रावणसारखा चलाख मनुष्यही होता. तो सर्व विद्यांचा आचार्य होता, अत्यंत कपटी होता. तो काळापेक्षाही अधिक चलाख होता. त्याने द्रोणगिरीवरील सर्व औषधी संजीवनी सकट नष्ट केल्या आणि ऋषीसारखा राहू लागला. पण हनुमानाने त्याला ठार मारले आणि श्रीरामाने रावणाचा वध केला. सरळ माणूस त्रास भोगतो, पण तो धर्माच्या आणि सत्याच्या मार्गाने चालतो. म्हणूनच तो खरा यशस्वी असतो. तो इतका सरळ होता की जर दुर्योधनाने त्याला विचारलं असतं की उद्या रणभूमीवर कोणती रणनीती आहे, तर तो अगदी सहजपणे सांगितला असता, उद्या चक्रव्यूह आहे भाऊ. म्हणूनच भगवान श्रीकृष्णाने दोन सभा घेतल्या, एक युधिष्ठिरासोबत आणि दुसरी वेगळी. कारण जर चक्रव्यूहाची योजना युधिष्ठिरासमोर चर्चिली असती तर दुर्योधनाला सगळं कळलं असतं. युधिष्ठिर इतका सरळ होता की दुर्योधनाने विचारलं असतं तर त्याने सर्व काही सांगितलं असतं. पहा कोण नष्ट झाले. शकुनी, दुःशासन, कर्ण, दुर्योधन हे सगळे चलाख, कपटी आणि कावेबाज लोक. त्यांनी यश मिळवलं का? नाही. खरा यशस्वी झाला तो युधिष्ठिर महाराज, सरळ आणि धर्मप्रिय. कधीकधी असं वाटतं की कपटी, दुष्ट, फसवणूक करणारे लोक प्रगती करतायत आणि प्रामाणिक धार्मिक लोक दुःख भोगतायत. पण शेवटी काय होतं? जे योग्य आहे त्याला योग्य फल मिळतं आणि जे अयोग्य आहे त्याला अयोग्य फल मिळतं. माणसाचं आयुष्य केवळ पद, पैसा किंवा प्रतिष्ठेवर संपत नाही. मरणानंतर तुमचं पद, पैसा, वैभव काहीच तुमच्यासोबत जात नाही. फक्त तुमची चांगुलपणा आणि सत्कर्म तुमच्या आत्म्यासोबत जातात. आणि हे निश्चित समजून घ्या, जेव्हा देव माणसाचं आचरण आणि बुद्धी इतकी भ्रष्ट करतो की त्याचं खरं रूप उघड होतं, तेव्हा त्या माणसाची प्रतिष्ठा नष्ट होते. मग त्याच्यात काय पुण्य उरतं? म्हणून हे निश्चित समजा, चांगला आणि धर्मनिष्ठ माणूस दुःखी होऊ शकतो, पण तो हरू शकत नाही. तो शेवटी विजय मिळवतोच, हे निश्चित आहे. तुम्ही बाहेरून सुंदर दिसाल, पण प्रभू तुमच्या मागे केलेले पाप पाहत आहेत. परमेश्वर तुम्हाला उत्तरदायी धरतील. त्याच्या न्यायालयात प्रत्येक गोष्टीची नोंद आहे. आपला प्रभू चुकत नाही, अगदी किंचितही नाही. प्रत्येक कृतीचं लेखाजोखा आहे. आपण बोटसुद्धा उचलली तरी त्याचं कारणही नोंदवलं जातं. म्हणून असं समजू नका की कोणी पाहत नाही. आपण चांगलं करतोय पण आपल्याला वाईटच मिळतंय. नाही, देव सर्व पाहत आहे.